सर्वांना नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण घनसावंगी तालुक्यातच आहोत आणि आपण आहोत आज मासेगाव शिवारामध्ये आणि या शिवारामध्ये आज आपण आहोत तळ्यातील प्रसिद्ध मारोती मंदिर या ठिकाणी. आणि या ठिकाणी आज विशेष असं काम काही एक ट्रस्ट आहे आणि गावकऱ्याच्या माध्यमातून होत आहे सध्या. तर हा व्हिडिओ घेण्याचा उद्देश की इथलं जे कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण की इथला परिसर अतिशय निसर्गमय आणि चांगला परिसर आहे. या परिसरात आज आपण आहोत आणि या ठिकाणी समस्त महाजन जी ट्रस्ट आहे, समाजसेवी संस्था आहे, तर त्यांच्याकडून सुद्धा मोठ्या प्रमाणात इथं काम झालेलं बघायला मिळतं आपल्याला. आणि या समस्त महाजन जी ट्रस्ट आहे मुंबईची, तर यांच्यामार्फत तालुक्यात आणि इतर महाराष्ट्रभर किंवा मराठवाड्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला कामं झालेले बघायला मिळतात. तर त्यामध्ये प्रामुख्याने मराठवाड्या भागामध्ये त्यांचं जो काही जास्त मोठ्या प्रमाणात सहभाग दिसतो तो खरं तर नाला खोलीकरण जे काही पाणी संदर्भात साठवणीसाठी हे आहे भविष्यासाठी, तर त्यामध्ये प्रमुख सहभाग दिसतो. पण विशेष आता आपण आहोत तळ्यातील मारोती मासेगाव या ठिकाणी. तर या ठिकाणी जास्त प्रमाणात मला त्यांचं कौतुक करावं असं वाटतं, कारण की या ठिकाणी त्यांच्यामार्फत इथंच मोठ्या प्रमाणात झाडे लावण्याचं, जगवण्याचं काम या ट्रस्टकडून होत आहे. तर समस्त महाजनची जी काही टीम आहे, या टीमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण की अशा दुर्गम भागामध्ये गावकऱ्याकडून आणि त्या संस्थेच्या मार्फत या ठिकाणी जो डोंगराळ परिसर हा आहे आणि हा भाग सातत्याने पाणी टंचाईच्या याच्यामध्ये असतो. तर मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला सध्या शेतकरी मित्रांनो की इथं हा जो डोंगराळ भाग आहे, इथं म्हणजे पाण्याची कमतरता असते, पण इथं या गावकऱ्याच्या माध्यमातून जे मासेगावचे नागरिक आहे त्यांच्या मार्फत आणि जी समस्त महाजन टीम आहे त्यांच्यामार्फत किंवा आसपासच्या खेडेगावातील अनेक तरुण शेतकरी आहेत आणि सामाजिक संस्थांमध्ये अनेक होतकरी तरुणसुद्धा आहेत. यांच्यामार्फतसुद्धा इथं मोठ्या प्रमाणात जे सामाजिक हे आहे काम मोठ्या प्रमाणात झाल्याचं दिसतं. तर आज आपले जे काही बरेच ओळखीचे मित्र आहेत, त्यांनीसुद्धा मला आग्रह केला आणि या परिसरातला एक व्हिडिओ करण्याचा मला त्यांचा आग्रह होता आणि आज विशेष मी या ठिकाणी आहे त्यांच्या आग्रहाखातर. तर आपण आता या भागातील जे काही ज्येष्ठ मंडळी आहे किंवा तरुण वर्ग युवक आहेत, तर त्यांचंसुद्धा कौतुक करतो मी. तर हा या भागामध्ये जो विकास आहे तो आता लोकसहभागातून मोठ्या प्रमाणात होताना दिसतो. या भागातील विकास आता लोकसहभागातून होताना दिसतो शेतकरी मित्रांनो. तर हा जो काही परिसर आहे, इथं अतिशय निसर्गमय वातावरण आहे. या ठिकाणी ज्या ठिकाणी नेहमीच वर्दळ असते गावकऱ्यांची आणि आसपासच्या खेड्यातील. हे बघा शेतकरी मित्रांनो, मी दाखवण्याचा प्रयत्न, जागृत असं देवस्थान आहे या ठिकाणी, तळ्यातील मारोती मंदिर म्हणून देवस्थान आहे. या भागातील लौकिक मिळवलेलं असं एक ठिकाण या भागामध्ये आता उद्यास आलं आहे. तर या ठिकाणी अनेक सप्ते भंडारे आणि अनेक सांप्रदायिक कार्यक्रम होत असतात. तर या ठिकाणी जो काही लोकसहभाग आहे तो एकजुटीचं दिसून चित्र येत आहे. तर असा सहभाग या भागामध्ये, या परिसरामध्ये भविष्यामध्ये सुद्धा वाढत राहो आणि या जो काही मंदिराचा परिसर आहे या भागामध्ये लोकसहभाग अधिक वाढून या नक्कीच या ठिकाणचं लौकिक वाढणार आहे भविष्यात. तर हा परिसर नक्कीच उदयास यावं आणि पुढे जावं आणि अनेक भक्ताकडून किंवा लोकसहभागामध्ये जे काही आपला वेळ देत आहेत तर त्यासाठी आणि समस्त महाजन टीमसाठी सुद्धा खूप असं काही शुभेच्छा आहे त्यांना आपल्या या यूट्यूब चॅनलकडून. त्यांची जी काही सामाजिक संस्थेमध्ये एक पाऊल पुढं टाकलं त्यांनी, त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. पुन्हा एकदा सगळ्याला खूप खूप शुभेच्छा त्यांच्यासाठी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.